दुसरा फोन मग दुसरा मान.
मला ये मला
ते पैसे
असं तो म्हणणं आहे जसं तो डॉक्टरच म्हणणं आहे इकडं.
आणि ती बाई कोण होती?
अरे ती बाई त्या आपल्या गावातली ही आहे.
मग आमच्या गावची आहे ना.
बटाळ्याची का बर्मपुरीची?
नाही बटाटे.
बटाट्यात देले समाधानच्या गावची आहे ती.
मग अजून ओळख ना पळख मी म्हणलं कोण आहे.
माहेर माहेर कोण गाव आहे?
जायफळ लोणार जवळ.
हा, लोणार जायचं. त्या अरुणची बायको आहे ना मग.
हाय मित्र मैत्रिणींनो, बघा माझा हर्षू हातानं जेवायला.
त्याच्या नाही सांगायचं.
हो, भाजी पोळी खा लागला माझा हर्षू.
कोणतं पोरगं म्हणते भाजी पोळी, कोणतं लेकरू म्हणते का बाई
हं.
हम्म.
भाजी पोळी.
Thank you भाऊ लाईक केल्याबद्दल.
हा.
लगेच नाही इतक्या आलं लगेच.
पहा ना, मा हर्षू हातानं जेवा लागला. त्याच्या आजी जवळ चपाती मोडून घेते, लगेच भाजीला लावते आणि खाते.
हम्म. बघते. हम्म. हम्म.
खराब नाही झालं. वा.
हर्षूचे पप्पा पोहे खा लागले
पहाटे
सकाळचे. कसं केलं?
हम्म. सकाळचे पोहे आत्ता थंडेगार काय बोलत होता उद्या हो दे ना उद्या.
त्याला जाण नाही करू वाटत ना.
हो दे ना. मला तर काय नाही वाटत, बरोबर आहे आम्हाला.
मला काय नाही वाटत, मी तर फेकून दिले असते.
हम्म.
त्याला वाटत ना मला कष्ट करणं लागतात, मला अन्न लागतात, म्हणून त्याला वाटते काय जाण करा.
मग आणणाराला जाण नाही करत, आणणार म्हणून तर बाप बी जाण नाही करत, माहिती का? आता आता ते काठ टाकायला लागलेत कारण नाही.
अशा अर्धी चपाती काट काट नाहीत का काढून टाकत?
हम्म. आता
चावत नाही म्हणून.
चावत नाही म्हणून.
वरणात जर चुरले तरी बी नरम होतील ना ते, का नाही होत?
नाही नाही, तसे तुटतच नाही, खात नाही.
लायटर मी आता चहा बनवला होता ना. अमा. तू
काय बनायला आता चटके नाही देत का लेकराले?
हम्म.
तो काय खायला हर्षू?
भाजी.
हम्म. कुठं ठेवू?
भाजी पोळी.
हर्षू रे, मामा म्हणा, मामा भाजी पोळी खायला या म्हण. हर्षू रे, मामाला आवाज दे. हे मामा, हे मामा भाजी पोळी खायला या. मुंगाची डाळ तिखट करेले हर्षूसाठी आणि चपाती त्याच्या हातानंच जेवायला माझा हर्षू. पोळी नको घेऊ माती, पोळी खाईन पहिले ती खाईन ती मायच्या जवळची खाईन, मायच्या जवळची, मायच्या जवळची ती काय ही पाहिजे, ही ही पाहिजे अंदर.
ते नाही देते का ते?
हा
भूक लागली
हं. हं. बस.
नाही शेवटी.
मग हाती.
नाही ते बाळा.
मायच्या जवळ दे, मायच्या जवळ.
मी देते, उभी घे. आण आण. जाण होईल तशी.
आता त्याचा बाप नाही जाणवते.
हे घे. गरम आहे.
तुम्ही जेवणच करून घ्या आता. तुमच्या सकाळच्या पो- दुपारच्या पोळ्या येतात ना, नाही तर गरम गरम झालेली घेऊन. काय खाता? मुंगुड्या खाता का मुंगाची डाळ खाता?
मुगाची डाळ. तुम्ही काय तुम्हाला काय करायचं भाजी करणार आहे ना?
हं? मला माझ्यासाठी काय ना करायचे बाप्पा, पा तुम्हाला काय आणायचं मारून काय
काय?
कवाची मना लागली मी काय आणून काय करू. हर्षुरे ते ठेवून देऊ मा. हं. मामा या जेवायला म्हणा. हा हं. आईला आवाज दे हर्षुरे. हं. आईला आवाज दे ना. झालं त्याचं चालू आता पोळ्या करायले.
आता पोळ्या करायच्या आता.
आता पोळ्या बनवते माझा हर्षू. जेवण झालं.
हं.
हा बेलनं नाही आणलं, बेलनं नाही आणलं मी.
ते लाटायची पोळी.
आण बर, कुठे बेलनं आण बर, बेलनं आण जाय.
दस पाणी पी.
पापी. बोल.
दे खा.
माझा हर्षू बेलनं आणते आता पोळ्या करायला. पीठ तोडून ठेवलं, माझ्याजवळ बेलनं नाही म्हणून बेलना नाही झाला हर्षू. हा कुठे बेलना?
झोपल्या. आण. हं.
हा आणि कुणी कुणा माझ्याकडून ही कुणा माझ्या मागून आहे, माझ्या मागून. चल पटकन पोळ्या बनवायच्या, चल चल चल. ही पोळी बनव ना,
दिलं पाहिजे भाकर.
ती बी भाकर घे, ही घ्या ना. भाजी कोणती देऊ?
एकदा पाणी कोणती?
हं. काय खाते पातळ पातळ.
दस. काय करेल मी?
हो मथारीन कळेल त्या हिशोबाने ते वाज धुवून पा चांगली असली तर खाण्याचं ठेवून.
लगेच पावसाळ्यात.
हो चांगलीच असेल, कारण तिनं मटण केलं त्याच्यामुळे तिनं आणलं, नाही तर देत नसते आणून.
ते सांगायला लागले.
Thank you बहीण भावांनो लाईक केल्याबद्दल.
आजची पाणी पिणे बाळा. पापी पापी.
पा पा पापी ना.
आणि पाणी पी, पाणी पी, पाणी पहिले हे सांडायला भाजी.
पाणी पाणी पाणी. अरे बाबू.
पाणी पाणी.
पा.
पाणी पिन पाणी.
हं. ये बर्फी ना.
भाकरी करायला बेलणं गिलणं हे म्हणजे फुटून असली तर
कुठे आमच्या जवळ आहे, आम्हाला का फुका लागते का काय?
चांगली असेल तर खाय, नाही तर नको.
दे रे. मा हुशार आहे मग हर्षू, बेल न देते मला. आता पा डबल मागते लगेच वापस. हाय चालते. झाली का लाटणं?
दे आणि दे.
मम्मी दे. देते, थांब ना.
ते थाटायला लाटायचं, पापड लाटायचं आणायचं त्याच्यापुरते. ते महाग आहे.
काय पापड लाटायली?
त्याला खेळायला.
भेटते विकत. जा. जेवण झाले का तुमचे ताई? नाही ताई, तुमचं झालं का जेवण? मी स्वयंपाक बनवायली ताई. Thank you ताई माझ्या लाईव्ह वर आल्याबद्दल. हम्म.